हाय, नमस्कार, कसे आहात सगळे? सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपलं माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये. मुलांची तब्येत ठीक नसल्यामुळे काही दिवस मला या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करायला जमलं नाही आहे. तर आत्ता मुलांची दोघांचीही तब्येत खूप छान आहे. तर मी असं ठरवलं की आता रोज मी डेली व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर इथे आरव आणि अथर्व मुरमुरे खात आहेत. आर अथर्व आरवला मुरमुरे खाऊ घालत आहे. मस्त दोघं मस्त मज्जा करत मुरमुरे खात आहेत. तर मी आज तुमच्यासोबत कारल्याच्या भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि हे चॅनल आपलं नवीन आहे तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा.
आरूला पण दे, आरूला पण दे. खायचं आरू? आरू थांब थांब, दादा देतोय ना? आहे. पडशी पडशी.
इकडे आरव आणि अथर्व मुरमुरे खाताना छान असे खेळत आहेत. अथर्व आरवला छान असे मुरमुरे खाऊ घालत आहेत.
इकडे आरू काय खाताय? मुरमुरे खाताय. दादा खाऊ घालतो का तुला मुरमुरे?
मुलं पण इकडे छान असे खेळत आहेत. तोपर्यंत म्हटलं की काहीतरी भाजी बनवून घ्यावी, म्हणजे मुलं नंतर आरव पण रडतो ना, त्यामुळे मी इथं भाजी मसाले कारल्याची भाजी बनवणार आहे. जास्त काही वाटण घातलेलं नाही, तर म्हटलं चला तुमच्यासोबत रेसिपी शेअर करूया कारल्याची भाजीची. तर इथे मी कारले छान असे तेलामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत मीठ टाकून. इथं टमॅटो एक प्युरी करून घेतलेली आहे एका टमॅटोची. इथे कांदा, लसूण आणि अद्रक आणि कोथिंबीर याची छान अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आणि भाजीसाठी लागणारे इथे काही मसाले घेतलेले आहेत. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेते. तेल गरम झालं की थोडंसं मोहरी आणि थोडंसं जिरं टाकून घेते. जिरं छान असं तडतडलेलं आहे. लसूण, वाटून घेतलेलं खोबरं आणि त्याचा मसाला, छान असं खोबरं भाजून झालेलं आहे. वाटून घेतलेली टमॅटोची प्युरी ह्यात टाकून घेऊया. टमॅटोची प्युरी छान अशी तेलामध्ये परतून घेऊया. बघू शकता टमॅटो छान असं परतून झालेला आहे. तर याच्यामध्ये मी अर्धा चमचा घरचा मसाला घातला आहे, घरी बनवलेला, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद. मसाले छान असे मिक्स करून घेऊया. इथे मी अर्धा चमचा घरकुल मसाला वापरत आहे. याने भाजीला छान अशी टेस्ट येते घरकुल मसाला टाकल्यावरती. वाटण असं कोरडं झालेलं आहे, त्यामुळे त्यात थोडंसं पाणी घालून वाटण छान असं परतून घेऊया. झाकण ठेवून सगळे मसाले छान असे तेलामध्ये परतून घेऊया, मसाल्यांना तेल सुटेपर्यंत. तर इथे बघू शकता छान असं वाटण परतून झालेलं आहे, छान असं तेलही सुटलेलं आहे वाटणाला. तर इथे मी हे फ्राय करून ठेवलेले होते कारले, तर याच्यामध्ये घालून घेत आहे. मीठ टाकून फ्राय करून घेतले होते. गॅस लो फ्लेमवर ठेवून छान असं परतून घेऊ.
बघू शकता इथे कारल्याला छान असं तेल सुटलेलं आहे, मसालाही छान भाजला गेलेला आहे आणि मसाल्यामध्ये कारले पण छान असे परतून झालेले आहे. तर याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून कारले छान असे शिजवून घेऊया. ऐंशी टक्के कारले शिजलेले आहेत, तर वीस टक्केच राहिलेले आहेत, तरी पण आपण थोडंसं पाणी घालून कारले छान असे शिजवून घेऊया. ह्याला पाच सात मिन मिनिट असंच लो गॅसवरती छान असं शिजवून घेऊया झाकण ठेवून. सात मिनिटानंतर बघूया आपण कारले शिजल्यावर, तोपर्यंत त्याला असंच मंद गॅसवर शिजवून घेऊया. तर सात मिनटं झालेले आहेत, बघूया भाजी शिजलेली आहे का. बघू शकता छान अशी भाजी शिजलेली आहे, छान असं कारलं बी शिजलेलं आहे. तर गॅस बंद करून घेऊया, प्लेटमध्ये भाजी काढून घेऊया.
कारले तेलामध्ये छान असे परतून घेतल्यामुळे कारल्यामध्ये कसलाही कडवटपणा राह राहिलेला नाही आहे आणि अशा पद्धतीने केलेली कारल्याची भाजी कधी म्हणजे कसलीच कडव होत नाही आहे. तर प्लीज तुम्ही ही रेसिपी घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी प्लीज चॅनलला सपोर्ट करा.
तर ही भाजी चपातीसोबत किंवा भातासोबत पण खाऊ शकता. इथे मी चपातीच बनवलेली आहे.
तर मी बनवलेली कारल्याची भाजी तुम्हाला कशी वाटली? जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.